Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमध्ये रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या सराईत टोळीला अखेर गुंडांविरोधी पथकाने जेरबंद केले आहे. दिनांक सात सप्टेंबर रोजी पहाटे चारच्या सुमारास ही घटना घडली होती. फिर्यादी रामनिवास वर्मा हे आपल्या कंटेनरने सातपूर येथून माल घेऊन औरंगाबादकडे जात होते. दारणा नदी पुलाजवळ चेहडी परिसरात आरोपींनी कंटेनर अडवून चालकावर हल्ला केला. धारदार शस्त्राने हातावर आणि गळ्यावर जखम करून पाच हजार रुपये रोख आणि हजार रुपये ऑनलाईन असा एकूण सहा हजार रुपये लुटून आरोपी पसार झाले होते. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील दोन महिला आरोपींना यापूर्वी अटक झाली होती. मात्र तीन मुख्य आरोपी तब्बल काही दिवसांपासून फरार होते. या फरार आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडांविरोधी पथकाला विशेष आदेश दिले होते. गुप्त माहितीच्या आधारे गुंडांविरोधी पथकाने करंजकर नगर, दसक, जेल रोड परिसरात शोध मोहीम राबवली. त्यानंतर करंजकर नगर भागातील एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत आरोपी लपल्याची माहिती मिळाली. पथकाने चारही बाजूंनी घेराव घालून शिताफीने कारवाई केली आणि प्रेम वसंत थाटे, धीरज वसंत थाटे आणि एका अल्पवयीन मुलाला अटक करण्यात यश मिळवलंय. तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या धाडसी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी विशेष योगदान दिले. गुंडांविरोधी पथकाच्या या शिताफीच्या कारवाईमुळे नाशिक पोलिसांचे गुन्हेगारीवरचे बळकट नियंत्रण पुन्हा अधोरेखित झाले आहे.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे चार वाजता दारणा नदीच्या पुलावर चार ते पाच इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना अ, धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार व अ, फोनपेद्वारे एक हजार असे सहा हजार रुपये घेऊन अ, तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर चारशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे अकरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाचप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोप तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा आरोपितांचा शोध घेत होतो. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य D C P crime sir Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपितांचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले.